The news line, अचूक वेधक.
कराड शहरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रियकराने प्रेयसीला इमारतीवरून ढकलून दिल्याची घटना समोर आली आहे. आरुषी सिंग असे त्या प्रेयसीचे नाव असून तिचा जागीच मृत्यू झाला आहे. हरियाणामध्ये सोनीपत येथील ध्रुव चिक्कार असे या आरोपी प्रियकराचे नाव आहे. हे प्रियकर आणि प्रेयसी कराड येथील मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होते. प्रेयसी आरुषी आणि ध्रुव असे दोघे दिल्लीत एकत्र शिक्षण घेत होते. तेव्हापासून या दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. त्यानंतर त्यांनी एकत्रच कराडातील मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ध्रुव हा मेडिकल कॉलेजच्या जवळ असलेल्या सन सिटी बिल्डिंगमध्ये राहत होता. काल ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवर बोलावून घेतले. तुझे दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहेत असे म्हणत प्रियकर ध्रुव आणि आरुषी यांच्यात जोरात वादावादी झाली. त्यानंतर प्रियकर ध्रुवने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिले. यात तिचा जागीच मृत्यू झाला. यावेळी झालेल्या झटापटीत ध्रुवही जखमी झाला आहे. त्याचा पाय मोडला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा आरुषीची आई कराडमध्ये दाखल झाल्यानंतर मध्यरात्री एकशे तीन प्रमाणे ध्रुववर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
नमस्कार. तीस तारखेला कराडमध्ये एक घटना घडलेली आहे. अ, याच्यामध्ये एक अ, मुलगा आणि मुलगी अ, ज्यांची आधी एक अ, दोन तीन वर्षापासून एकमेकांची ओळख होती, अ, एकमेकांचे चांगले संबंध होते. असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे अ, परराज्यातले आहे. ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते. अ, शिक्षण घेत असताना अ, यांच्या दोघांमध्ये अ, संबंधांमध्ये काही अ, वाद निर्माण झाले. हा जो मुलगा आहे, अ, ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि अ, ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. अ, त्या भांडणं अ, सुरू असताना अ, यांच्यामध्ये वाद अ, एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला अ, जिथे ते राहत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला अ, ढकलून दिला आणि अ, ती पडल्यामुळे अ, नंतर तिचा उपचार घेत असताना तिची अ, मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही एकशे अडुसष्ट ऑब्लिक चोवीस या सी आर खाली अ, आम्ही तीनशे दोनप्रमाणे अ, जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन एकशे तीन बी एन एसप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये अ, त्या मुलीवर अ, जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचे सुरू आहे. अ, त्याचबरोबर अ, घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही पुरावा गोळा करतो आहे. तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याला किरकोळ जखमा आहे, त्या क- त्यांच्या अनुषंगाने अ, त्या सध्या आम्ही उपचार करून घेतो आहे आणि अ, आरोपीला लवकरात लवकर अ, न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी अ, आम्ही प्रयत्न करतो आहे, जेणेकरून ह्या अ, गुन्ह्यामध्ये आणखीन आम्हाला अ, तपास गोळा करता येईल आणि एक भक्कम अशी केस आम्हाला न्यायालयाच्या समोर हजर करता येईल.
हे कोणत्या अ, विद्या म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये होतं?
अ, सगळे डिटेल्स आता अ, या क्षणी अ, सांगणं इन्व्हेस्टिगेशनसाठी कदाचित अ, बरोबर होणार नाही, अ, परंतु आम्ही सगळ्या प्रकारचे अँगल आणि सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही तपास करतो आहे.
अ, सर अ,
The news line, अचूक वेधक.